लोकं म्हणतात की मी नवरा गमावलाय, पण मी तर म्हणेल मला असं कधीच वाटत नाही की मी नवरा गमावलाय. मी माझा बेस्ट buddy गमावलाय, ज्याच्यासोबत मी सगळ्याच गोष्टी शेअर करायचे.
हं.
म्हणजे आम्ही कधी असं टिपिकल नवरा बायको कधी राहिलोच नाही, कायम आम्ही असे बेस्ट फ्रेंड म्हणूनच राहिलो, इव्हन लग्नानंतर सुद्धा.
हं.
त्यामुळे आमचं आमचं घरात पण तसा सहज वावर होता की लग्नाच्या पहिल्याच दिवशी त्याने मला सांगितलं, मला अहो वगैरे टिपिकली म्हणायचं नाही, मी तुला ओ देणार नाही. आधी शिरीष म्हणत होतीस, आताही शिरीष म्हण. सो मग ते आमचं तसंच अगदी छान बॉन्डिंग होतं. मी तेव्हाही एकटी नव्हते, आजही एकटी नाहीये.
नाहीयेस.
शिरीष माझ्यासोबत आहे हे माझी माझी पूर्णपणे खात्री आहे. मी तुझ्याशी बोलते पण मला असं वाटतंय की तो तिथेच आहे त्या भात शेतीमध्ये कुठेतरी, किंवा असं सगळं ते सगळं मला आठवतंय. सो ते विसरणं तर शक्य नाही. जोपर्यंत मी आहे, जोपर्यंत पूजा आहे, तोपर्यंत शिरीष आहे. गोड असं स्वयंपाकघर आहे जे मी आणि शिरीषने खूप कष्टाने अगदी मन लावून बनवलेलं आहे.
खूप सुंदर आहे.
ह्यातली एक एक गोष्ट मी आणि शिरीषने जवळजवळ महिना दीड महिना लागला आम्हाला हे सगळं गोळा करण्यासाठी ह्या वस्तू.
हं.
हा माझ्या आजीचा डब्बा आहे.
लहानपणी. है ना?
हा हा मी लिटरली असं म्हणू शकतोस की ढापून आणलेला आहे.
तेच.
तिला अजूनपर्यंत माहित नाहीये, आता कळेल.
हं. हं, आज हां.
<laughs> सो हा तिचा फार पारंपरिक अगदी म्हणजे माझे पप्पा वगैरे लहान असतानाचा वगैरे हा डब्बा आहे.
हं.
हा विस्थापित झालेला गाव आहे, धरणग्रस्त गाव आहे.
हं.
म्हणजे आमचं ह्यांचं जे मूळ गाव आहे ते धरणाचं गेलेलं आहे, तिलारीच्या ह्याच्यामध्ये पाण्याखाली गाव गेलेलं आहे.
हं.
सो ह्यांना विस्थापन म्हणून हे दिलेलं गाव आहे. म्हणून जर तू बघशील ना तर अगदी अशी लागून घर आहेत, हे सगळं पुनर्वसन आहे.
हं.
सो रेड सॉइलचं जेव्हा आम्ही सुरुवात काम सुरू केलं तेव्हा आम्हाला असं झालं की आपलं गाव गावासारखं नाहीये, ते कॉलनी टाईप आहे. माझ्या सगळ्याच संपूर्ण महाराष्ट्राचे, महाराष्ट्राच्या बाहेरचे जेवढे आमचे व्ह्युअर्स आहेत रेड सॉईल स्टोरीजचे, त्यांची मी खूप आभारी आहे. कारण की सगळ्यात मला हे उभं करण्यामध्ये त्यांचा खूप वाटा आहे. आणि त्यांनी नुसतं बोलले नाही आहेत ते की तुझ्या पाठीशी, त्यांनी ते खरं करून दाखवले. आणि त्या अठ्ठेचाळीस तासामध्ये त्यांनी जी काही त्यांची त्यांचं प्रेम, त्यांची ताकद दाखवली आहे, म्हणजे हे सगळं माझ्यासाठी खूप म्हणजे मी काही म्हणजे मला शब्द नाही आहेत माझ्याकडे व्यक्त होण्यासाठी.
हं. हं.
सो त्यांचेही मी मनापासून आभार मानते की ते माझ्या पाठीशी एवढे खंबीरपणे उभे आहेत.
हाय, हॅलो, नमस्कार. तुम्हा सगळ्यांचं लोकमत सखीच्या सुपर सखी या आमच्या कार्यक्रमात खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज माझ्यासोबत एक अशी सखी या कार्यक्रमात सहभागी होणार आहे. आता तुम्हाला थोडंफार कळालं असेल या सगळ्या लोकेशनवरनं, सो मी जास्त वेळ तुमचा घेणार नाही, पण मी त्या सखीबद्दल बोलणार आहे थोडंसं. ती सखी खरंच सुपर सखी आहे आणि ज्यामुळे आपण तिला ओळखतो ती म्हणजे कोकणातली, आपण तिला अन्नपूर्णा म्हणूयात. आणि अन्नपूर्णा यासाठी कारण जी तिने आपला सगळा म्हणजे कोकणातली खाद्य संस्कृती महाराष्ट्रात नाही, कोकणात नाही, महाराष्ट्रात नाही तर अख्ख्या जगभरात पसरवलेली आहे. आणि तिच्यामुळे कोकणातली खाद्य संस्कृती ही भरपूर लांब लांबपर्यंत पोहोचलेली आहे. सो ऑफकोर्स तुम्हाला आता माझ्या ह्या पूर्ण सेटअपमधून कळालं असेल की मागच्या सेटअपवरनं की मी आता कुठे आलेली आहे. सो आपण जास्त वेळ घेत नाही. थंबनेलवरनं आणि प्रोमोवरनं कळालंच असेल, पण मी तिला जाते आणि आता भेटते आतमध्ये. चला. खूप सुंदर आहे ना हा सेटअप.
नमस्कार सायली, तुझं स्वागत आहे.
हॅलो, कशी आहेस तू?
मस्त मस्त मजेत.
येस. श्रीजा कशी आहे? घरचे कसे आहेत? आई बाबा कसे आहेत?
सगळे छान, सगळे खूप छान.
तू ठीक आहेस?
हो, सावरतोय. तू आलीस खूप बरं वाटलं. ये ना बस.
येस. आपण जाऊया, पॉडकास्टची सुरुवात आपण आतमधून करूया.
हो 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 नक्की.
चल. टेक्निकली ताई तुला काही हेल्प लागत असेल तर तू या कॅमेरासमोर बोलू शकतेस. म्हणजे जसं की कोणीही, म्हणजे जर तुम्हाला असं वाटत असेल की ताईसोबत कॅमेरामन म्हणून जॉईन व्हायचं आहे, सो खरं मी सांगेन तुम्हाला आणि मी रिक्वेस्ट करते तुम्हाला, तुमचे सी व्ही पाठवा.
हो. हो, अगदी.
सो मी खाली ईमेल I D पण देणार आहे, सो तुम्ही सी व्ही पाठवा तिथे आणि ताईच्या चॅनलला तुम्ही जॉईन होऊ शकता.
हो.
सो एक चांगला कॅमेरामन किंवा अजून काही हेल्प हवी तू सांग आत्ताच प्रेक्षकांना.
नक्की. नाही, सध्या तरी मी कॅमेरामन आहेत पण चालू आहे, पण अ, कोणी असं भविष्यात जर मला मिळाले असेल तर चालेल मला. अगदी एडिटिंगसाठी पण कोणी उत्सुक आहे.
येस.
आणि मला तू अ, मला बरेचसे कमेंट्स पण येतात की ताई एडिटिंगसाठी मला फार लोकांच्या कमेंट आल्या की तुला काही हेल्प हवी असेल तर, तर ते पण आहे.
येस, ताईला आपण हेल्प करूया सगळ्यांनी मिळून.
<laughs>
आणि मी तुम्हाला सगळ्यांना आवाहन करते, सो लवकरात लवकर तुम्हाला कोणीही असा म्हणजे सिंधुदुर्ग साईडमधला, माझ्या मागे जो कॅमेरामन आहे तो खूप बिझी असतो आणि त्याला पण सांगितलं आम्ही, पण तुम्हाला जर कोणालाही सिंधुदुर्गामध्ये जर असं वाटत असेल की आपण ताईला आपण मदत करूया, तर एक छोटीशी मदत आपण सगळ्यांनी मिळून करूया. आणि मी तुम्हाला आवाहन करते, प्लीज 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 माझ्यासाठी आणि रेड सॉईल स्टोरीला आपण सगळ्यांनी उभं करायचं आहे पुन्हा, आणि ताईला आपल्याला उभं झालेलं बघायचं आहे. त्यासाठी प्लीज कोणी कॅमेरामन म्हणून जर असेल सो आपण प्लीज मेल I डीवर आमच्या सी व्हीज पाठवा आणि आपण एक छान पुन्हा एकदा सगळ्यांनी मिळून रेड सॉईल स्टोरीला एक, ताई तू म्हणाली होतीस मागच्याच तुझ्या ब्लॉगमध्ये पाच लाख सब सबस्क्रायबर जेव्हा होत होते आणि जेव्हा तू श्रद्धांजली पण देत होतीस तेव्हा तू म्हणाली होतीस की ते बाळ आहे तुझ्यासाठी.
हो. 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 हो.
सो त्या बाळाला आपल्याला पुन्हा मोठं ग्रो होताना बघायचं आणि त्यासाठी मी खरंच तुम्हाला आवाहन करेन, प्लीज असं कोणी असेल तर आम्हाला सुचवा आणि आपण लवकर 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 छान छान काम बघूयात ताईचं.
हो.
आणि मला खूप छान वाटलं तुला भेटून, पण जाता जाता मला तुझं स्टुडिओ पण बघायचा आहे. सो आपण चल बघूया.
नक्कीच मी दाखवते तुला माझं स्वयंपाक. हो. सो सायली ये, हे आमचं रेड सॉईल स्टोरीजचं छोटंसं पण गोड असं स्वयंपाकघर आहे, जे मी आणि शिरीषने खूप कष्टाने अगदी मन लावून बनवलेलं आहे.
हम्म. खूप सुंदर आहे.
ह्यातली एक एक गोष्ट मी आणि शिरीषने जवळजवळ महिना दीड महिना लागला आम्हाला हे सगळं गोळा करण्यासाठी ह्या वस्तू, कारण आम्ही खूप पर्टिक्युलर होतो की त्याचा एक लुक कसा असेल.
हम्म.
म्हणजे जसं आपलं फिल्म बनतात जेव्हा, तेव्हा आपल्या एखाद्या सेटचा जो लुक डिसाईड होतो ना, अगदी त्याप्रमाणे आम्ही सगळं ग्राउंड वर्क करून, पेपर वर्क करून ते बनवलेलं आहे.
हम्म. हम्म. खूप सुंदर. म्हणजे ही चूल असू देत किंवा सगळ्यात महत्वाचा हा जो कडप्पा आहे, नाही सॉरी कडप्पाच आहे ना हा?
हो. हो. कडप्पा आहे, मग त्याच्यावरती शेणाचा गिलावा आहे आणि मग त्याच्यावर मातीचा गिलावा आहे आणि मग शेणाचा.
कडप्पा आहे पण शेणाचा कडप्पा. हम्म.
लिटरली एवढं आहे की आपल्या गावी ना लहानपणी असे बोटं असे असायचे चुन्याचे, कनेर, सॉरी कनेर म्हणतात त्याला, येस.
हो, हो. कनेर, कनेर, कनेर म्हणतात त्याला चुन्याने.
त्या सगळ्या गोष्टी सुद्धा आहेत. आणि याचबरोबर ह्या छोट्या छोट्या बरण्या असू देत किंवा हा पाण्याचा जग असू देत, खूप सुंदर ही पेटी असू देत इथे.
हो, ही मला अ, विष्णू मनोहर सरांनी गिफ्ट केलेली आहे. अ, मसाल्याची दाणी आहे, मसाला आणि नाही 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 आणि सर जेव्हा सर जेव्हा इथे आले होते ना, तेव्हा त्यांनी मला ही गिफ्ट केलेली आहे.
ओ, मला वाटलं की ती पेटी आहे असं. दाखवूयात आपण. हम्म. हम्म. खूप सुंदर, क्या बात आहे. सो छोटासा पिंप असू देत तिथे, ह्या सगळ्या गोष्टी छान छान.
हो.
आणि हे पण किती सुंदर आहे, खूप सुंदर आहे. खलबत्ता, माठ.
हो. खलबत्ता माझ्याकडे आत्ताच्या घडीला जवळजवळ चार ते पाच प्रकारामध्ये आहे. म्हणजे अगदी पितळीचा आहे, दगडी दोन तीन प्रकारचे आहेत, अं, आपल्या संगमरवरमध्ये आहे, लाकडामध्ये आहे, सगळ्या प्रकारचं आहे अवेलेबल मटेरियल.
हम्म. एक छान गोष्ट दिसली, हा असा डबा प्रत्येकाच्या घरात असायचा पूर्वी लहानपणी, है ना?
हा माझ्या आजीचा डब्बा आहे. हा हा मी लिटरली असं म्हणू शकतोस की अं, ढापून आणलेला आहे.
तेच.
तिला अजूनपर्यंत माहीत नाहीये, आता कळेल.
हम्म. हम्म, आज खाणार.
<chuckles> सो हा तिचा फार पारंपरिक अगदी म्हणजे माझे पप्पा वगैरे लहान असतानाचा वगैरे हा डब्बा आहे.
हम्म.
सो असं बऱ्याचशा गोष्टी आहेत, जसं एक हा हा खलबत्ता, पितळी खलबत्ता, हा तुला आजकाल कुठे मिळणार नाही.
हम्म.
हा तिचाच आहे.
आजीचा ते माहितीये तिला?
हो, नाही माहिती आहे, आता कळेल.
<chuckles> आता कळेल.
<chuckles>
आणि हे पण किती सुंदर आहे. ते कळशा ठेवायच्या ना?
हो हो, आम्ही त्याला निवनी म्हणतो.
हम्म. निवनी, हो.
हम्म.
कसलं भारी. हे पण
म्हणजे तुला अख्ख्या आमच्या ह्या सगळ्या स्वयंपाकघरात कुठेही प्लास्टिक, शक्यतो अल्युमिनियम नाही दिसणार तुला.
नाही, नाहीच नाहीच. आणि हे पण किती पारंपरिक वगैरे कांदा ठेवायचं.
हो हो हो, हे आम्ही स्वतः आमचे तात्या म्हणून आहेत आमच्या शेजारी, त्यांनी बनवलेलं आहे हे.
हम्म.
इव्हन चूल पण त्यांनी बांधलेली आहे, चूल बांधायला हेल्प केली आहे.
हे काय मुसळ, मुसळ आहे का? नाही,
अ, ही आमची माझ्या आणि शिरीषच्या लग्नामधले हे आहे, अ, मुसळ नाही त्याला काय म्हणतात, रवळी.
मुसळ, रवळी, सॉरी रवळी, सॉरी रवळी.
रवळी रवळी.
हा, मुसळ म्हणजे तो हे असतं ते.
सो ती लग्नात लागते त्याच्यामधून. हा तो हे करतात, तो आमच्या लग्नातली रवळी आहे ती.
हा. हम्म. हे कांदे वगैरे पण खरे आहेत की?
अ, नाही ते खोटे आहेत. <chuckles>
<chuckles> कसला भारी सेट आहे. म्हणजे तांब्या पितळीची भांडी, मातीची भांडी पारंपरिक, इथे छान असा सेटअप.
हो हो
ह्या बरण्या लोणच्याच्या आहेत ना?
हो.
येस, क्या बात आहे, खूप सुंदर आहे.
म्हणजे हा फक्त सेटअप आहे, पण ऍक्च्युली मी ज्यामध्ये कुकिंग करते ना, ह्याच्या मला वाटतं तिप्पट अ, ती भांडी वगैरे आहेत, ती मी तुला घरामध्ये ते एक प्रॉपर त्याचं एक प्रॉप सेक्शनच केलंय मी.
हम्म. हम्म. हम्म.
जसं आमचं अ, गोरेगावला असायचे प्रॉप सेक्शन, जर तू प्रॉप शॉपमध्ये कधी गेली असशील तर तसं एक प्रॉप सेक्शन रेड सॉइलचं वे नक्की नक्की घरामध्ये एक वेगळं आहे, ज्याच्यामध्ये आम्ही प्रॉपर सगळी भांडी वगैरे अ, जी आम्ही ऍक्च्युली स्वयंपाकासाठी यूज करतो.
हो हो हो. दाखवशील ना नंतर? हां, ठेवून दिलं. ओके, मातीची भांडी आणि
मातीची असतील, अ, अ, आपली लोखंडाची असतील, कास्ट आयर्नची म्हणजे लाकडाची, ते सगळं वेगवेगळं तिथे आहे.
हम्म. तो सेटअप तिथे ठेवलायस.
तिथे.
ओके. आणि इथे ह्या चुलीवर पण होतं शूट?
अ, हो, ह्याच अ, ह्या इथे पण होतं. मला एक नेहमीच बैठी चूल हवी होती.
हं.
सो त्यासाठी आम्ही ही करून गेली घेतलेली. फारशी वापरत नाही मी, पण अ, आत्ता माझं थोडंसं प्लॅनिंग चेंज आहे.
हं.
मला हे थोडंसं अ, पुन्हा मी थोडंसं रिस्ट्रक्चर करण्याच्या याच्यामध्ये आहे. मग कदाचित मी ही चूल इथून काढून दुसरीकडे सेटअप करणार आहे, तिथे मी ती अ, हे करेन असं.
हं.
सो आहे, म्हणजे इथे पण बऱ्याचशा रेसिपी तुम्ही पाहिल्या असतील.
वेळी पण खूप सुंदर आहे.
हो.
हे काय आहे पण इथे?
अ, काय?
हा हा पट्टा कोणता आहे?
हा प्लॅटफॉर्मच आहे.
अस- हं.
म्हणजे इथे फॉर एक्झाम्पल जर तू काहीतरी इथे जर काहीतरी करत असशील तर त्याच्यासाठी एक प्लॅटफॉर्म असा केलेला आहे तू तिथे.
म्हणजे बसूनच पीठ मळू शकतो किंवा कटिंग वगैरे, चॉपिंग वगैरे.
हां, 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 हां. अगदी, अगदी कटिंग वगैरे करू शकतो.
वाव, हे पण खूप वर्षांनी बघते.
हो.
आता हे नसतात कंदील.
आ- हो, कंदील.
खूप छान आहे. सो आणि बाकीचे जे शूट होतं तुझं असं म्हणजे छान कोकणात फिरताना वगैरे दाखवतेस की काहीतरी आणायला जातेस किंवा काय, तर ते कुठे होतं सगळं शूट?
हो. हां. ॲक्चुअली ग्राउंड रिअलिटी ही आहे की आमचा जो गाव आहे ना, हा अ, विस्थापित झालेला गाव आहे, धरणग्रस्त गाव आहे.
हं.
म्हणजे आमचं ह्यांचं जे मूळ गाव आहे ते धरणाचं गेलेलं आहे, तिलारीच्या ह्याच्यामध्ये पाण्याखाली गाव गेलेलं आहे.
हं.
सो ह्यांना विस्थापन म्हणून हे दिलेलं गाव आहे. म्हणून जर तू बघशील ना तर अगदी अशी लागून घर आहेत, हे सगळं पुनर्वसन आहे.
हं.
सो रेड सॉइलचं जेव्हा आम्ही सुरुवात काम सुरू केलं तेव्हा आम्हाला असं झालं की आपलं गाव गावासारखं नाहीये, ते कॉलनी टाईप आहे.
हं.
मग ह्याला प्रॉपर गाव कसं दाखवायचं? मग आम्ही फक्त आमच्या गावापुरती मर्यादित न राहता आजूबाजूच्या पंचक्रोशीमध्ये जाऊन शूट करायला लागलो. सो रेड सॉइलचा गाव हा ॲक्च्युली इथला पंचक्रोशीचा कम वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये जाऊन पण आम्ही शूट करतो, सॉरी तालुक्यांमध्ये, म्हणजे अगदी सावंतवाडी, कुडाळ, अ, कणकवली अशा ठिकाणी जाऊन आम्ही शूट केले.
क्या बात है! हं. हं.
सो ते असं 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 एक मर्यादित नाहीये की हे फक्तच आमचं गाव आहे, तर संपूर्ण आपला सिंधुदुर्ग जिल्हा आमच्या रेड सॉईल स्टोरीज मधून दिसतो.
क्या बात! हं.